संविधानाच्या या अमृत महोत्सव वर्षी संपूर्ण भारतभर आणि सभागृहामध्ये, संसदेमध्ये संविधानावर खूप चर्चा चालू आहे. आणि याच वेळी दुःखाची गोष्ट अशी म्हणजे की अमृत महोत्सव सुरू आहे, तर हा खुशीचा काळ म्हणावा की दुःखाचा काळ म्हणावा अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे अमृत महोत्सव होताना लोकांनी शतकाकडे मागणी करावी, शतकाकडे जावं, त्याच्यानंतर ते अनेक शतकं टिकावं, यापेक्षा चर्चा अधिक याची होती आता की काय संविधान टिकणार आहे, टिकू देणार आहे, इथली सरकारी व्यवस्था संविधानाच्या बाजूने की संविधान नष्ट करण्याच्या बाजूने, असे अनेक प्रश्न समाजामध्ये आता निर्माण होत आहेत. आणि केवळ निर्माण होत नाही तर सरकारची, आताचं जे सरकार आहे हे सरकार कधीही संविधानाच्या बाजूने राहिलेलं नाही. एवढंच काय, देशाचा झेंडा सुद्धा यांना मान्य नाही, देश मान्य नाही, देशाचं नाव मान्य नाही आणि हे राष्ट्र धर्मनिरपेक्ष आहे याही बाबी यांना मान्य नाही. आणि म्हणून अमृतकाल अमृतकाल म्हणून खऱ्या अर्थानं या देशाला संविधानापासून दूर नेऊन हिंदू राष्ट्र कसं निर्माण व्हावं यासाठी काम करते. खरं तर हिंदू राष्ट्र कधीही होणार नाही हे त्यांना माहिती आहे. त्यांना माहीत असूनही ते ह्या पद्धतीनं काम ह्यासाठी करताय की हिंदू मुस्लिम यांच्या दंगली घडवून हिंदूचा पगडा कसा राहील, कर्मकांड कसे चालू राहील, वेगवेगळ्या धर्मामध्ये घुसपेट करून धर्माच्या विरोधात जे जे धर्म आहेत म्हणजे हिंदू धर्म टिकावा. खरं तर ही जी किविलवाणी गोष्ट हिंदू धर्माची ती अतिशय बिकट आहे, कारण जगाच्या पाठीवर आता कुठेही असं राष्ट्र नाही की जे हिंदू राष्ट्र आहे. नेपाळ आणि मागच्या 2 वर्षापूर्वी त्यांनी स्वतःच सांगितलं की आता आम्ही हिंदू राष्ट्र नाही तर आम्ही लोकशाहीवादी राष्ट्र आहे. म्हणजेच तुम्हाला ह्या देशामध्ये, जगामध्ये हिंदू राष्ट्र सोडून मुस्लिम राष्ट्र बघायला मिळेल, बुद्धिस्ट राष्ट्र बघायला मिळेल, यहुदी राष्ट्र बघायला मिळतील, पण हिंदू राष्ट्र कुठे नाही. आणि म्हणून हिंदू राष्ट्र ह्या देशामध्ये जे हिंदूची संख्या भरपूर प्रमाणामध्ये, पण खऱ्या अर्थानं अनेक लोक आजही संविधानवादी आहे, चिकित्सावादी आहे आणि ज्या ज्या गोष्टी लोकांच्या हिताच्या आहेत, समतेच्या आहेत, त्या गोष्ट स्वीकारण्याच्या बाजूनं अधिक समाज, अधिक लोक जागरूक झाले. पण हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन चाललेला भाजपा सरकार यांना संविधान मान्य नाही आणि म्हणून ते देशाला दररोज वेगवेगळ्या नियमामध्ये, वेगवेगळ्या धर्मात घुसपेट करून अमृतकाल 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 हा शब्द वापरून संविधान संपवण्याकडे कूच करतायत. उदाहरणार्थ देशातील लोकांनी काय खावं, काय खाऊ नये, कोणते कपडे घालावे, घालू की नाही घालू, एकीकडे मंदिर म्हणजे कुठल्याही देवाधर्माचं मंदिर, कुठल्याही धर्माचं असेल ते मंदिर आणि देव हा प्रत्येकासाठी समान असतो. तेच म्हणतात की कणकण में भगवान आणि योग्य माणसाच्या बाजूने भगवान किंवा देव आहे असं तेच म्हणतात. आणि प्रत्यक्षात देवाच्या दरबारी कोणी काय विकावं, विकू नये, कुठल्या धर्माचा आहे, मग तू या धर्माच्या माणसानं विकण्याचे धंदे करू नकोस, मग तुम्ही मुस्लिम आहे तुम्ही इकडे येऊच नका. आणि अलीकडच्या काळामध्ये नवीन फॅशन जी आली की देवाचं दर्शन तुम्हाला घ्यायचं तर देवाच्या आधी ब्राह्मणी व्यवस्थेने सांगितलेले तसेच ड्रेस घालायचे. म्हणजे इतर राज्यातील इतर धर्मातील ज्या लोकांचं जे कल्चर असेल तसे कपडे घालायच्या ऐवजी ब्राह्मणी समाज जसं सांगेल तसे कपडे घालावे. म्हणजे माणसाच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालण्याचं काम हे लोक करतायत. पण हे व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला नव्हे तर संविधानाने दिले हक्क अधिकार सुद्धा घालवण्याचं काम या अमृतकालमध्ये हे सरकार करते. एवढंच काय, ज्या पद्धतीने आपण बघत असाल की वक्फ बोर्ड यांच्या ज्या प्रॉपर्टी, लाखोच्या प्रॉपर्टी या देशामध्ये, यांच्या धर्मात घुसपेट करण्यासाठी वक्फ बोर्डाची अमेंडमेंट कायदा करण्यासाठी त्यांनी कमिटी गठीत केली. तोच प्रकार बौद्ध गयामध्ये की सगळ्या धर्माचे जे जे मंदिर असेल त्या त्या धर्माच्याच लोकांच्या ते ताब्यात आहे. पण बौद्ध गया हे मंदिर 1949चा जो टेम्पल ऍक्ट आहे हा अतिशय विकृत आणि अमानवी कायदा आहे, कुठल्याही धर्माला लागू होणार नाही आणि केवळ हा जोक आहे. म्हणजे बौद्ध धर्माचा अनुयायी जे लोकांचं ते मंदिर जे सम्राट अशोकाने निर्माण केलं, सम्राट अशोकाने निर्माण केलेल्या या कायदा कुणाचं संकलन असावं, कुणाचं ऍडमिनिस्ट्रेशन असावं, याच्यासाठी जो टेम्पल ऍक्ट बनला, आपल्या सगळ्यांना जोक वाटेल की इथं एकूण 9 लोकांचं कार्यकारी मंडळ, याच्यामध्ये 4 हिंदू, पण हिंदू नाही तर केवळ ब्राह्मण आणि 4 बौद्ध. आणि त्याच्यात दुसरी जोक म्हणजे बौद्ध गयाचा जो कलेक्टर असेल हा ह्या कमिटीचा अध्यक्ष. त्याच्याही पुढची घातक गोष्ट अशी आहे की जर तो कलेक्टर चुकून हिंदू धर्मीय नसला, म्हणजे जर मुस्लिम कलेक्टर आला, बौद्ध कलेक्टर आला, ईसाई कलेक्टर आला, तर मग त्या 4 हिंदू पैकीच त्या कमिटीचा अध्यक्ष असेल. म्हणजेच कुठल्याही परिस्थितीत बौद्ध गया मंदिरवर ताबा हा हिंदूचा असायला पाहिजे, म्हणजेच बौद्ध धर्मात घुसपेट. अशा पद्धतीचा हा अमृतकालमध्ये संविधान नष्ट करण्यासाठी, विषमता वाढवण्यासाठी आणि हिंदू राष्ट्राकडे कूच करण्यासाठी शेवटची वळवळ म्हणून हिंदू धर्मातले लोक काम करतायत. म्हणून संविधानासाठी प्रत्येक माणसाने ज्यांना ज्यांना संविधानाप्रती प्रेम आहे, स्वतःचे हक्काधिकार साबूत ठेवावे वाटतात, ज्यांना आर्टिकल 19 नुसार किंवा 17 नुसार आपले हक्क अधिकार बाधित ठेवावेसे वाटतात, त्या सर्वांनी संविधानाच्या बाजूने उभं राहून संविधान कसं मजबूत राहील, संविधान कसं टिकेल यासाठी काम करावं, यासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि जे लोक संविधानाच्या विरोधात काम करतात यांना उजागर करून यांच्या विरोधात प्रचंड निदर्शने, आंदोलने करून संविधान टिकावं टिकण्यासाठी काम करावं, अशी सर्वांना आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. संविधान कोणी नष्ट करू शकणार नाही, मात्र ते सुदृढ राहावं, सर्वांच्या फायद्याचं राहावं, यासाठी प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की प्रत्येकाचे हक्क अधिकार अबाधित राहावे. यासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.